नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आज काहीतरी वेगळं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या डेली आयुष्यातील कामं, आपली जी रुटीन आहेत, रुटीन कामे आहेत ती सोपी आणि सहज करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला AIचे 5 असे टूल्स सांगणार आहे ज्याचा वापर करून आपण आपली कामे सहज, सोपी आणि अतिशय स्मार्ट पद्धतीनं करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिलं जे ॲप्लिकेशन आहे ते आहे ChatGPT. तर मित्रांनो, ChatGPT हे ॲप्लिकेशन सर्वात जास्त यूज केलं जाणारं ॲप्लिकेशन आहे. या ChatGPTच्या माध्यमातून तुम्ही किंवा आपण आपले जे डेली लाईफमधील जे आपल्याला जर समजा कोणाला ईमेल्स लिहायचे असतील किंवा कोणाला ॲप्लिकेशन्स लिहायचे असतील किंवा नोकरीसाठी रेझ्युमे तयार करायचा असेल तर या ChatGPTच्या माध्यमातून एक छोटासा प्रॉम्प्ट दिल्याच्या नंतर अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा ईमेल, उत्कृष्ट अशा पद्धतीचा ॲप्लिकेशन आणि उत्कृष्ट अशा पद्धतीचा रेझ्युमे हा बनवला जातो. त्याच्याचबरोबर दुसरं जे ॲप्लिकेशन आहे ते आहे जेमिनाय. तर मित्रांनो, जेमिनाय हे ॲप्लिकेशन जे आहे, या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून समजा जर तुम्ही एक यूट्यूबर असाल आणि जर तुम्हाला यूट्यूबशी रिलेटेड जे टॉपिक्स आहेत किंवा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा हे जर सुचत नसेल तर यूट्यूबशी रिलेटेड टॉपिक तुम्ही या जेमिनायवरती सर्च करू शकता आणि त्याच्या माध्यमातून व्हिडिओसाठी आयडियाज घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्क्रिप्ट सुचत नसेल की व्हिडिओ बनवताना काय बोलायचं आहे किंवा कसं बोलायचं आहे, तर ते स्क्रिप्टसुद्धा या जेमिनायच्या माध्यमातून तुम्हाला तयार करता येतं. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं थंबनेलसुद्धा तुम्हाला हे जेमिनाय ॲप्लिकेशन बनवून देतं. त्याचबरोबर न्यूज समरी असेल किंवा रिसर्च, काही रिसर्चबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल, रिसर्च टॉपिक्स असतात त्याच्याबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तीसुद्धा माहिती या जेमिनायच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं मिळवता येते. आणि तिसरं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन आहे कॅपकट ॲप्लिकेशन. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ एडिट करण्यासाठी बरेचसे ॲप्लिकेशन आहेत, जसं की तुमचं काइन मास्टर असेल किंवा बाकी बरीच ॲप्लिकेशन आहेत. तर त्याच पद्धतीचं कॅपकट AI हे ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला AIशी रिलेटेड जे ट्रान्झिशन इफेक्ट्स आहेत किंवा व्हिडिओ एडिटिंगचे जे बाकीचे काही टूल्स आहेत ते तुम्हाला या कॅपकट ॲप्लिकेशनमधून अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही वापरून एक सुंदर असा व्हिडिओ तयार करू शकता. त्याचबरोबर चौथा जो ॲप्लिकेशन आहे तो म्हणजे कॅनवा AI. तुम्ही जर तुम्ही डिझायनर असाल किंवा तुम्ही काही डिझाईन्स तयार करत असाल, तुम्ही बॅनर्स बनवत असाल किंवा तुम्ही अजून कोणतं काही डिझायनिंग, फोटो एडिटिंग वगैरे करत असाल तर हे जे कॅनवा जे AI आहे हे अतिशय उत्कृष्ट असं AI application आहे. याच्या माध्यमातून तुम्ही इन्व्हिटेशन कार्ड्स असतील किंवा तुम्ही बॅनर्स असतील, फोटो एडिटिंग्स असतील, त्याचबरोबर यूट्यूबचे थंबनेल्स असतील, इंस्टाग्रामचे थंबनेल्स असतील, हे थंबनेल्स अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे बनवू शकता. आणि सर्वात लास्ट आणि शेवटचं नोशन AI अतिशय महत्त्वाचं असं हे AI application आहे आणि आपल्या सर्वांच्या उपयोगी येणारं हे AI application आहे मित्रांनो. खास करून जे विद्यार्थी आहेत, म्हणजे जे स्टुडंट आहेत किंवा जे IT related किंवा कोणत्याही क्षेत्रात जे प्रोजेक्टवर काम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं असतं, त्यात महत्त्वाचं होणार आहे. कारण याच्यामध्ये जे स्टुडंट असतील ते तुम्ही हे जे ॲप्लिकेशन आहे आपण प्लॅनिंगसाठी ॲप्लिकेशन याचा वापर करू शकतो. तुम्ही तुमचे टास्क असतील, रुटीन कामे असतील, जी डेलीची कामे असतील, हे तुम्ही याची जी टू do list आहे किंवा जे टास्क कसे मॅनेज करायचे, कसं प्लॅनिंग करायचं, हे प्लॅनिंग म्हणजे तुमच्या स्टडीचं प्लॅनिंग असेल, तुमच्या प्रोजेक्टचं प्लॅनिंग असेल, हे प्लॅनिंग आपण या नोशन AIच्या माध्यमातून करू शकतो. हे जर 5 AI tools आपण आपल्या डेली लाईफमध्ये जर यूज केले आणि यूज करायला शिकलो तर नक्कीच आपली जी कामे आहेत किंवा आपली जी ज्या कामामध्ये आपला जास्त वेळ जातो ती कामे सोपी, सरळ आणि स्मार्ट पद्धतीनं नक्कीच होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.